नमस्कार, मी वीरपत्नी नीता सुरेश शिंदे. माझ्या मिस्टरांचं नाव नि सुरेश विष्णू शिंदे. मी मल्लेवाडी गणेशनगर, तालुका मिरज, जिल्हा सांगली आणि मी कन्या कोल्हापूरची. लग्नाचा प्रसंग असा काही वेगळा म्हणजे हे नव्हतं. माझे वडील पण मी लहान असतानाच हे झाले होते. माझे मिस्टर सुट्टीवर आले होते. त्यांची सुट्टी आठ दिवस राहिली होती. आठ दिवसात माझे आजोबा कॅप्टन ह्याच्यावरून रिटायर होते. त्यांना ते भेटले. त्यांनी सांगितलं की माझी नात आहे आणि तुम्ही बघणार असाल तर बघा.
हं, हं.
आठ दिवसाच्या आत आमचं लग्न झालं. पहिला ते ज्यावेळी सुट्टी संपून चालले त्या आठच दिवसाचा आम्ही एक दिवस भेटलेलो.
हं, हं. अरे बापरे!
त्याच्यामुळं इतकं काय हे वाटलं. पण परत ते साडेतीन चार महिन्यांना सुट्टी आले पंधरा दिवसाची.
हं. जी.
त्यावेळी आम्ही दोघांनी एकमेकाला एक नवरा म्हणजे काय, त्याच्याबद्दल प्रेम, आर्मीचं काय हे असतं, त्यांनी त्यावेळी मला सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या.
हं. जी, जी, जी.
आणि मी क्वार्टर भेटेल त्यावेळी मी तुला घेऊन जाईन असं एक त्यांचं हे होतं. भेटले की मी तुला घेऊन जाईन. ते फर्स्ट म्हणजे मिसाईल युनिटचे होते आर टीचे, तर ते हैदराबादला होते.
हं, हं. जी.
मग असं नि म्हणजे फोन यायचा, हे व्हायचं. अचानक कधीतरी हे झालं की पहिला त्यांचं युनिट फर्स्ट असायचं मिसाईलचं. मग असं हे करत एक वर्ष संपला. मग आम्हाला क्वार्टर भेटले हैदराबादला.
जी.
हैदराबादला क्वार्टर भेटल्यानंतर अचानकच ना उद्या आम्ही जाणार तोपर्यंत अचानक त्यांचं युनिट नागपूरला शिफ्ट झालं. तीन चार महिन्यांनी मी नागपूरला त्यांच्यासोबत गेले.
जी.
मग तिथं दीड वर्ष दीड वर्ष मी राहिले त्यांच्यासोबत.
हं.
मग माझी मुलगी दोन हजार चारला झाली.
जी.
मग असं आमचं खूप एक वेगळं बॉन्ड होतं, नवरा बायकोपेक्षा मित्र मैत्रीण. आणि ज्यावेळी मला त्यांनी युनिटमध्ये पहिला घेऊन गेले त्यावेळी ते कुठं राहत होते, कुठं जेवत होते, ते काय करत होते हे सगळं त्यांनी मला दाखवलं.
हं.
आर्मीवाल्याची मी वाईफ आहे आणि त्यांच्याबद्दल म्हणजे मी कधीच हे नाही करू शक शकत, त्यांच्याबरोबर मी कम्पेअर नाही करू शकत.
हं.
आणि मी मला जेवढं हे करायचं ना तेवढं मी त्यांना बेस्ट देते आत्ता पण. तर ते तीन महिने बाहेरच असायचे, सोबत फक्त नावाला असायचे क्वार्टरमध्ये.
बरोबर.
कधी यायचे क म्हणजे सारखं ते बाहेर असायचे. खूप वेळ कमी आमच्यासोबत ते राहायचे. कमी वेळ तेवढ्या वेळात आम्हाला ते सगळं देऊन जायचे. मी दोघं खूप खुश होतो की आम्हाला मुलगी झाली. त्यांचं खूप दुसऱ्या मुलासाठी ते नकोच, कधीच तयार नव्हते. माझी मुलगी माझ्यासाठी खूप हे आहे, पण मी मा माझा हट्ट जास्त हे करून दुसरं असू दे, आपल्याला आणखीन एक बाळ असू दे म्हणून दुसरं बाळ आम्ही हे केलं.
हं.
मुलं लहान होती, ते ड्युटीवर जायचं, त्यांनी सांगायचं तू माझ्यासोबत राहायचं असेल तर मा सगळं काम तू करायचं, मला वेळ देता येत नाही, ह्या गोष्टीसाठी तू तयार असेल तर तू माझ्यासोबत तू राहा.
मग मी म्हटलं ठीक आहे. त्यांनी मला शिकवलं, आपण कधी पण तुला वेळ पडेल स्वतःचं रिझर्वेशन करायचं, मुलांची फी भरायची, ह्या गोष्टींना तू हे कर. त्यांनी मला स्वतः दोन तीन वेळा नेऊन शिकवलं. नंतर ना कधी मुलांची पेरेंट्स मीटिंग, त्यांना कुठे ॲडमिशन घ्यायचं, ह्याच्यात त्यांनी कधीच हे नाही केलं. तू मुलं सगळं तू बघायचं आणि मला जेवढा वेळ मिळेल तो मी तुला देईन. होते त्यावेळी तरी कोण हेच नाही करू शकत होतं की माझं त्यांच्यावर की त्यांचं माझ्यावर किती प्रेम होतं, आणि आता त्याच्यापेक्षा जास्त हे कोणी करू शकत नाही. आणि मला असं वाटतं की आम्ही दोघे एक आहे हे कुणाला मला दाखवून द्यायची पण गरज आहे. मी आहे ना तोपर्यंत ते, मी ज्या दिवशी ते हे झाले ना त्यावेळी मला वाटत नव्हतं मी जगेन असं. दोन वर्ष मला सावरण्यात गेलेले. मग एक दिवस असा आला ना, स्वतःला मी हे केलं, आता आपल्याला हे करायचं आहे. त्या दिवशी असं मी ठरवलं, नीता वारली आणि सुरेश चालतो. आणि त्या दिवसापासून मी जगायला शिकले. मग मी वारली आणि सुरेश जिवंत आहेत असा एक हे ठेवून मी माझं हे करते. मी खूप प्रेम करते आणि फौजी नावावर खूप हे आहे, मला खूप अभिमान आहे. मला एक मुलगा आहे तरी पण मला त्याला फौजीतच घालवायचा आहे, हा माझा एक ठाम निर्णय आहे. ते पण मी त्या आईला बाट पाठीमागं ठेवते, कारण आई त्यांची नाहीच आहे ना, आई त्यांची नाहीच आहे. आणि मी आता असा विचार नाही करत की त्याच्या वडिलांना असं झालंय. खूप इत म्हणजे जेवढा पुस्तकाने मला काय नाही शिकवलं, पण ह्या नऊ वर्षातल्या अनुभवाने मला खूप काय शिकवलंय. इतकं शिकवलंय ना की समोरचा कसा आपल्याबरोबर कधी काय वागू शकतो हे पटकन मी ओळखते. मुलगा चौथीला शाळेला होता, मुलगी पाचवीला होती. असं कधीच वाटलं नव्हतं. अचानक ना जेसीयू कॅडर सुरू होतं, डोकं दुखत होतं खूप. जायची एक असा दिवस आला, रोज मी दवाखान्यात पहिला जायची. डिसेंबर महिना होता, एक एकतीस डिसेंबर. प्रत्येकाला त्या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा की चौथा गुरुवार होता. सकाळपासून ना मी त्यांच्याजवळ, म्हणजे कळायचंच नाही ना आपण आता उद्या काय करायचं, म्हणजे काय करायला पाहिजे, मुलांना ह्यांना भेटवायला आणायला पाहिजे का, मी जर तिकडे गेले तर ह्यांना काय होईल का, असं मनात प्रत्येक वेळेला प्रत्येक हे चालायचं. असं ते बेडवर होते, त्यांच्या डोक्या मांडीवर डोकं टेकून मी बसले होते. कधी हे झालं ना रात्री संध्याकाळी साडेसात वाजता मला कळालंच नाही ते कधी हे झालं. मी तिथंच होते. समोरच्या माणसाला वाटलं सरांना काय रिस्पॉन्स देत नाहीत, आपण हे करू. लास्ट क्षणापर्यंत ते बोलत होते ना, त्यापर्यंत ते सांगत होते की मी साथ नाही कधी सोडणार, मी कधीच साथ नाही सोडणार. हे शेवटच्या क्षणापर्यंत अजून पण मला वाईट वाटतं. एक एकदा मुलांचा राग आला किंवा कुणाचा राग आला तर मी मनात त्यांच्याशी भांडते, खूप भांडते की कोणच आपल्या बायको नवरा बायको भांडत नसतील ना, एवढं मी त्यांच्याशी भांडते की तुम्ही काय बोलत होता आणि काय केलं.
सर कधी जगायला मिळा लहान दुटी होती, मुलं लहान होती, मुलं लहान व्हायची वाट बघितली. ज्यावेळी एक संसार आपल्याला आता जगायला पाहिजे ना, त्या दिवशी देवाने असं केलं. माझं दोघांचं आयुष्य किंवा दोघांनी असं आपण अजून पण वाटतं की खूप काय बोलायचं राहिलंय त्यांच्यासोबत.
नक्कीच.
सगळ्यांच्या हे ना गेलेत, पण माझे मिस्टर ना मिसाईल आर टी मध्ये होते ना, ते जायचे तीन तीन चार चार महिने. असा कुठलाही दिवस आजपर्यंत माझ्या मनात नाही आला की ते वारलेत. ते येणार आहेत, सुट्टी गेले म्हणजे ड्युटीवर गेलेत आणि सुट्टी येणार आहेत, हेच म्हणजे माझ्या मनात आहे आणि हे राहणार. अजून असा एकही दिवस अनुभवला नाही की ते हे झालेत. फक्त तो एकतीस डिसेंबर ज्या दिवशी येतो आणि ती वेळ येते त्यावेळी खूप मोठं संकट असतं की तो दिवस कसा घालवायचा.
नक्की.
नाहीतर त्या त्या दिवसाव्यतिरिक्त ते कधीच नाही वाटले की ते आमच्यापासून लांब आहेत. आहेत ते आणि येणार आहेत. चांगले होते सर युनिटमध्ये तर त्यांचं खूप नाव होतं. म्हणजे कधी कुणाला उलट बोलायचं नाही, कुणाला रागवायचं नाही, असं कधीच म्हणजे कधी कुणाशी भांडण नाही, कुठलाच असं हे नाही, कधी पान वगैरे असं कुठली त्यांना सवय नव्हती. बाहेर पडायला सुरू केलं त्यावेळी मी मुलं आणि मी याच्या व्यतिरिक्त मी कुणाकडेच लक्ष नव्हतं दिलं.
जी.
म्हणजे मुलं खूप लहान होती, मुलांना शिकवायचं, त्यांना बेस्ट एज्युकेशन द्यायचं, हेच म्हणजे मनामध्ये हाच विचार. खूप वेळा म्हणजे वीर पत्नी आहे असं तरी कुणी जास्त मला आतापर्यंतच्या ह्याच्यामध्ये हेच नाही केलं, तो मान पण नाही मिळाला. आणि जिथं गेलं ना प्रत्येक ठिकाणी हे जे ते आर्मीमध्ये होते, मी त्यांची वाईफ आहे आणि ते हे झाल्यानंतर म्हणजे मी मला सांगायला हे वाटतं की मी एक वीर पत्नी आहे आणि मी एक मिलिटरीवाल्याची वाईफ आहे, हे मला सांगायला खूप चांगलं वाटतं सर. मी मुलं मोठी झाली, थोडं वीर पत्नींच्या सगळ्या वीर पत्नींच्या मध्ये मिक्स होते, त्यावेळी त्यांनी केलेला म्हणजे मंगळसूत्र, टिकली असं मला पण वाटतं. पण एका ह्याला भीती पण वाटते की माझ्या गावी काय म्हणतील, मी जर हे केलं पहिल्यापासून नाही हे झालं आणि मी अचानक करायला लागले तर मला काय बोलतील, ह्या गोष्टीची जास्त भीती आहे सर. पत वीर पत्नी कधी सामान्य होऊ शकत नाही. जे नॉर्मल नवरा बायको सिव्हिलियन आहेत ते जे करतात, दोघं मिळून करतात, ते वीर पत्नी एकटी करू शकते. पर असं कुठलं सिंगार किंवा हे करून असं करण्याचा कधी विचारच येत नाही. कारण प्रत्येक मिस्टर हे झाल्यापासून ना प्रत्येक वेळ मी मुलांना दिला, मुलांच्यासाठी जगले. त्यामुळे मी स्वतःसाठी आपल्याला पण कशाची गरज आहे ह्या गोष्टीचा मी कधी विचारच नाही केला. आपण आपण चुकीचं तरी काय करत नाही आणि आतापर्यंत नाही केलं, इथून पुढं पण आपल्याला करायचं नाही. नवऱ्यामु त्यांनी तरी सगळं दिलंय आपल्याला, कुठल्याही गोष्टीचं काही कमी नाही. ते आपल्यात नाहीत ही गोष्ट खूप मोठी आहे, पण आप आपण जगायला ते आपल्या सोबत आहेत ना, मग आपल्याला बाकी कशाची गरज आहे असं मला वाटतं सर. माणूस जर असताना जे पैसे मिळतात ना त्यात चार पटीनं तो कमवला असता आणि तो जो सुख तो आपल्या मुलांच्या सोबत वडील म्हणून राहणं आणि आता हे एक एकट्याचा प्रवास ह्याच्यात खूप फरक आहे सर. पैसा म्हणजे सगळं नाही आहे की आपण कसं राहायचं. आपण जर हे असेल तर आपल्या आपल्यापर्यंत चुकीचं बोट दाखवणारं कोणीच येणार नाही. आपण प्रत्येक समस्याला येणाऱ्या जर तोंड पुढे गेलो तर आपल्याला कोणी चुकीचं ठरवू शकत नाही. टिकली लावलं म्हणूनच मी वीरपत्नी झाले असं नाही आहे. मी पूर्ण म्हणजे मी माझ्या नवऱ्याचीच आहे, कायम मी त्याच्या त्याच्यासाठी राहीन. आज जर मला वाटलं माझी मुलं माझ्या ह्याच्यात व्यवस्थित तयार झाली की मला एक एकदा असं वाटतं की आपण जाऊ आणि म्हणजे मी मला बाकी काही नको, देवाला मी एकच रोज प्रार्थना करते, मी मरायच्या आधी ना माझे मिस्टर मला एकदा भेटू देत. मला त्यांना खूप काय विचारायचं की तुम्ही का असं केलं, ते ते मला जर मिळालं ना सर तर मला बाकी काही नको, मला फक्त ते पाहिजे की मला एकदा त्यांना खरंच विचारायचं. सिव्हिलियन जे आपल्या वाईफला देतो त्याच्यात चार पटीनं एक फौजी आपल्या वाईफला आणि आपल्या मुलांना सुख देतो आणि जो फौजी देतो ना ते कुठल्या ऑल इंडियात कोणी देऊ नाही शकत, कोणीच नाही देऊ शकत. असं वाटतं किती जरी हे असलं पण फौजीची वाईफ बनणं हे खूप नशीब पाहिजे आणि नशिबाशिवाय फौजीची वाईफ बनू नाही शकत. मुलांनी पण पूर्ण हे करायचं. आज माझी मुलगी डॉक्टर होते पण तिलाही एक मेडिकल ऑफिसर म्हणूनच देशासाठी, म्हणजे तिला वाटतं माझे बाबा ब्रेन ट्युमरच्या ह्याच्यावर विलाज नव्हता ना, पण मी प्रत्येक ह्यालाही वाचवायचा प्रयत्न करेन ज्याला ब्रेन ट्युमरचं हे असेल. एक तिची जिद्द आहे की आपल्यालाही मेडिकल हे होऊन बेस्ट आपल्या आर्मीवाल्यांना हे करायचं. मी त्याच्या पाप म्हणजे त्यांच्या पप्पांचं पूर्ण उदाहरण म्हणजे पप्पांनी आपल्या काय केलं हे तू हे कर. आणि प्रत्येक वेळेला मी त्याला हे सांगते की म्हणजे आपलं मला जे कोण आतापर्यंत ह्या नऊ वर्षाच्या प्रवासमध्ये मला सगळ्यात जास्त साथ दिली आर्मीच्या लोकांनी. आणि मी जिथं पण गेले मला काही येत असेल ना तसं देवासारखा एक आर्मीचा माणूस माझ्या पाठीमागे उभा असतो. त्यामुळे मला आर्मीबद्दल ना कोणी जरी काही सांगितलं तर कधी पटणार नाही. आर्मी माझ्यासाठी सगळं आहे, माझा पूर्ण परिवार आर्मी आहे. त्याच्यामुळं माझ्या मुलांना पण आर्मीबद्दल खूप हे आहे सर, अभिमान आहे. आणि माझा मुलगा पूर्ण म्हणजे त्याच्या पूर्ण मनामध्ये हे आहे की आपल्याला एक आर्मी ऑफिसरच व्हायचं आहे ना सर. ते फौजी आहेत म्हणून तरी देश आहे.
साधं किती जरी कोणी मंत्री असू दे, कोणी असू दे, लढायच्या वेळी तिथं कोणी नाही जाणार, पण पहिला फौजी जातो. हो सर, म्हणजे जिथं फौजी दि-, फौजी भेटेल ना त्याला त्याचं हे द्यावं त्यांनी, सगळ्या गोष्टी फौजीसाठी ना हे व्हाव्यात, इतकंच मला असं मनापासून वाटतं. त्यांच्या बायकांना, त्यांच्या मुलांना जे त्यांचं काय एक तर ते येऊन देऊ शकत नाहीत, पण जे आहेत ना समाजातले ते सगळीजण म्हणजे त्यांच्या मुला बायकांना किंवा जे फौजी आहेत त्यांना त्यांचा मान द्यावा सर. आर्मीचं आयुष्य, आर्मीची लोकं कसे राहतात, काय ड्युटी करतात हे खूप जवळून पाहिले सर. चोवीस घंटे सिव्हिलियन एक ड्रेस घालू शकत नाही, पण आर्मीवाला वर्दी घालू शकतो. जेवढा आर्मीची लोकं शिस्त, निष्ठा, म्हणजे जसं त्यांच्यामध्ये जेवढं हे आहे तसं कुठल्या सिव्हिलियनमध्ये नाही आहे आणि कधी नसणार पण. तर तुम्ही जे हे चालवलंय ना ते खूप चांगलं आहे. म्हणजे प्रत्येक वीर पत्नीला एक बोलण्याची तुम्ही संधी द्यायला लागला तिच्या, म्हणजे प्रत्येकाला तुमच्यासारखे जर हे केलं, म्हणजे प्रत्येकाने वीर पत्नीला त्यांचा मान किंवा हे मिळवून दिलं तर हे खूप चांगलं हे करताय सर, आणि तुम्ही हे करत राहा, हेच माझे हे. जय हिंद सर.